सौंदत्ती येथील श्री यल्लमा देवीचं दर्शन घेऊन शिवमोग्गा येथे परतणाऱ्या मिनीबसला झालेल्या भीषण अपघातात 13 जण ठार झाल्याची घटना हावेरी तालुक्यातील ब्याडगी या गावानजीक राष्ट्रीय महामार्गावर घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवमोग्गाहून मिनीबसने काही भाविक सौंदत्ती यल्लमा देवीच्या दर्शनासाठी आले होते. देवीचं दर्शन घेऊन परत येत असताना हावेरी जिल्ह्यातील ब्याडगी तालुक्यातील गुंडेनहळ्ळी क्रॉसजवळ बस चालकाला झोप आल्यानं पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर थांबलेल्या ट्रकला पाठीमागून मिनी बसनं जोराची धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यामध्ये बसचा चक्काचूर झाला. अपघातामध्ये बसमधील 13 भाविकांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघेजण गंभीर जखमी झालेत. अपघात इतका भीषण होता की अडकलेल्या मृतांचे मृतदेह बाहेर काढणं देखील कठीण झालं होतं. अपघाताची माहिती मिळताच पोलीस यंत्रणेनं घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. मृतांमध्ये 7 महिलांचा समावेश असून बस चालक आदर्श वयवर्ष 23, परशुराम वयवर्ष 45, भाग्या वयवर्ष 40, नागेश 50, विशालाक्षी 40, अर्पिता 18, सुभद्राबाई 65, पुण्य 50, मंजुळाबाई मनसा 24, रूपा 40, मंजुळा 50 यांचा समावेश आहे. सर्वजण शिवमोगा जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यातील एमेहट्टी गावचे रहिवासी असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. आणखी चौघांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. आज पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाल्याचं समजतं. मृतांमधील नागेश आणि विशालाक्षी यांच्या मुलाने म्हणजेच आदर्श नवीन टेम्पो ट्रॅव्हलरने वाहन घेतलं होतं. हे कुटुंब सोमवारी शिमोगाहून निघाल्यानंतर तिवारी लक्ष्मी मंदिरात पोहोचलं. आपल्या नवीन वाहनाची पूजा करून तुळजाभवानी मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. तिथून पुढे कलबुर्गी जिल्ह्यातील मायम्मा मंदिरात दर्शन घेऊन सौंदत्ती येथे रेणुका देवीचं दर्शन घेऊन पुन्हा शिवमोगाकडे परतताना हा अपघात झाला. निपाणी प्रतिनिधी, मराठी S news.